म्हणजे म्हणजे समजून जा, ना ना, जा काय काय तुम्ही काय करायचं काय ठीक आहे आता मुद्दा असा आहे की तुम्ही ज्या रेफरन्सचा बोलले ना त्याच्यामध्ये संभाजी महाराज काय करत होते हे पण सांगा ना लोकांना काय करत होते ते पुस्तक तुम्ही ज्याचा रेफरन्स दिला ते बोलले ना तुम्ही कुठलं पुस्तक संभाजी महाराज अय्याश होते सांगा ना त्याच्यामध्ये कुठल्या पुस्तकाचा रेफरन्स दिला तुम्ही दिला ना पुस्तकात ज्या ज्या विदेशी माणसाचा तुम्ही उल्लेख दिला कुठल्या साहेब ब्राह्मणांबद्दल एवढं वक्तव्य करू नका तुम्ही ब्राह्मणांच्या मुख्यमंत्र्यांच्या हस्त आहे लक्षात घ्या ते नाही ब्राह्मणांच्या शासनावर हो तुम्ही काम करताय लक्षात ठेवा हे कुणी रामचंद्रमंत अमात्य कोण होते बाजीप्रभू कोण होते महाराजांना कोणी वाचवलं हे लक्षात ठेवा तुम्ही कुणी वाचवलं कुणी वाचवलं प्रभू नसते तुम्ही महाराज नसा जिवंत लक्षात ठेवा अरे कुणी सांगितलं तुम्हाला नवीनच काय नवीनच भाजीप्रभू तर काय तुमचे पळून कोण तुमचे महाराज गेले पळून पळून गेले मग काय बोलताय तुम्ही तुम्ही इतिहास पूर्ण वाचा लक्षात घ्या नाही नाही फक्त ब्राह्मणांना बोलल्याने तुमचं काही होणार नाही लक्षात घ्या काय होणार नाही म्हणजे ब्राह्मणांना शिव्या दिल्याने काही नाही तुम्ही म्हणता ब्राह्मणांमुळे संभाजी महाराजांना पकडलं असं मी नाही म्हणत तुम्ही कोणता दिला रेफरन्स ब्रिटिशांचा ब्रिटिशांचं पुस्तक वाचा ना सांगा ना लोकांना जेम्स काय म्हटलं होतं हु इथ द बायोलॉजिकल फादर ऑफ शिवाजी सांगा लोकांना ते कशाला घाणेरड सांगू काय का, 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 का।, का तुणी ते, तुणी ते सांगाल ते सांगाल सोईस्कर सांगाल का उद्या कोणी तुम्हाला काय माहिती आहे शिवाजी महाराज तुम्हाला का लोकांना तुम्हाला माहित आहे तुम्ही कोल्हापूरला जिथे असाल ना लक्षात ठेवा ब्राह्मणांची ताकद कमी समजू नका लक्षात घेवा मी तुम्हाला वाटत मराठा मोळा महाराष्ट्र माझा ब्राह्मणांची ताकद काय आहे शिवाजी महाराजांच्या पूर्ण अष्टप्रधान मध्ये चेक करा कोण ब्राह्मण होते तर कळलं तुम्ही आपल्याला कुठल्या एबीपी माझा कोणत्या एबीपी कोणत्या चॅनल मिळाल्या त्याच्यामुळे फक्त स्वतःची टीआरपी वाटेवाटी करू नका ब्राह्मणांची अवकाश काय आहे तुम्हाला दाखवून एका एक दिवस आणि तुम्ही जिथे म्हणाल तिथे येतो या, करा या, या या समजलं शिवाजी इतके वाईट विषारी विषारी काय बोललो बोललो कुठल्या रेफरन्स बोलले कुठल्या पुस्तकात बोलले तुम्ही माहिती कुठला कुठला विदेशी माणूस इथे आला इतिहास जमा करायला मला सांगा ना तुम्ही घ्या छत्रपती शिवाजी महाराजांना देशापर्यंत पोहचणारा भालजी पेंढारकर पहिला ब्राह्मण होता त्या रक्षक घ्या हो काय ना छत्रपती हो कुठे गेला असता काही माहित नसतं पडलं लक्षात घ्या आता ऐका तुमचं नाव हो काय बाबासाहेब एक कोण होता ब्राह्मण होता ऐका ऐका इतका द्वेष इतका तुमचं नाव काय काय बोलता तुम्ही आता प्रशांत कोरटकर गुगलवर सर्च करा प्रशांत कोरटकर न पळायचं काय असली तुझ्यासारखी लई कर रेकॉर्ड तुझ्या बापाला ब्राह्मणाला लक्षक ठेवले माझ ब्राह्मणाचा शब्द काढशील ना ज्या दिवशी परशुन वाचत परशु घुसील माझं लक्षात ठेव तुला बघ परशुराम आला की नाही आमच्या श्रीरामानं चार वाजता माधव लोक आहे तुम्ही ब्राह्मणांना हरामखोर हो तुमची तुमचा इतिहास ब्राह्मणा शिवाय जाऊ शकत नाही ब्राह्मणाची भूलगी आहे माझं तुम्ही लोक आहे चाले हरामखोर सांगितलं तुझे काय बोलतात अरे इतिहास काय कोणता इतिहास घरात मारेल माझं जास्त करू नको येणाल फायनल फॉर्म आहे याच्यानंतर एक शब्द या या काही का का... जाहीर काय तुला सांगतो कोण बाण आणि कुठली काय असली उडवत आहे तुम्ही अरे संभाजीराजाने पैद येऊन मारले हन्नाजी दत्तुला हत्तीच्या पायी जायचो साल्या हा, हरामखोरा दी की मला सांगतो संभाजी महाराजा मारलं माझं पायी देऊन मारलं संभाजी राजा ना आमच्या तुझ्या संभाजी बघता तुझी लायकी कळते भेटू काय भेटू तू सांगतो साल्या हरम ओके आल्या सांगतो तू हरामखोरा मला तुझ्या शिव्या दिल्यास ना त्याच्यापेक्षा जास्त शिव्या मला देता येतात तुझे तू लोकांच्या ब्रिटिशांचा इतिहास सांगतो का मला ब्रिटिशांचा इतिहास सांगतो का मला तुझ्या काय वाच पहिले बाबा तुला बाबासाहेब बद्दल प्रॉब्लेम आहे तुला तुला याच्याबद्दल प्रॉब्लेम आहे तुला पेंडारकर बद्दल प्रॉब्लेम आहे अरे त्या पेंडारकरन संभाजी महाराजांची बदनामी केली होती मंजुळात स्वराज स्वराजांची कमला पिक्चर काढून तेव्हा केलं ना तेव्हा तेव्हा काय नाही केलं तुम्ही तुम्ही कुठे गेलं ते त्याला तुझं तू करायचो तसिरके ब्राह्मण होता का संभाजी महाराजांना फिरके कोणतं ब्राह्मण होता का आरामखोर बघ लय शान आहे तिथं नागपूर मध्ये आरामखोर काय बघ तुला तुझ्या शिव्या दिला की नाही त्याच्यापेक्षा जास्त शिव्या मी देऊ शकतोय काय माझ्यावर ते संस्कार नाही तुझे संस्कार ते आहेत आई माना शिवा द्यायची काय संस्कार आहे पाय चाटू काटू तुम्ही मोठे झाले कामण्याचे पाय चाटू काटू मोठे झाले तुम्ही तुम्ही काय सांगता